अकोल्यात राजकीय खळबळजनक घटना. प्रहार पक्षाच्या उपजिल्हा प्रमुखावर नायब तहसीलदाराला जिवंत जाळण्याची धमकी दिल्याप्रकरणी पातूर पोलिसात गंभीर गुन्हा दाखल. सोशल मीडियावर ऑडिओ क्लिप व्हायरल होत असून चौकशी सुरू आहे. अकोल्यातून एक धक्कादायक आणि खळबळजनक प्रकरण समोर आले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अरविंद पाटील यांनी पातूर तालुक्यातील नायब तहसीलदार चव्हाण यांना फोनवर जिवंत जाळण्याची धमकी दिल्याचे समोर आले आहे. या संभाषणात अरविंद पाटील हे अत्यंत आक्रमक भाषेत नायब तहसीलदाराला अश्लील शिवीगाळ करत असून, तुझ्या गाडीवर जर पुन्हा तो ड्रायव्हर दिसला तर गाडी आणि तुला दोघांनाही पेटवून देईल, अशी स्पष्ट आणि गंभीर धमकी देताना ऐकायला येत आहे. हा वाद तहसील कार्यालयात नियुक्त असलेल्या एका ड्रायव्हरवरून सुरू झाला असल्याचे प्राथमिक माहितीत समोर आले आहे. या प्रकरणी पातूर पोलीस ठाण्यात नायब तहसीलदार चव्हाण यांच्या तक्रारीवरून विविध गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रहार पक्षाच्या नेत्याकडून आलेल्या या प्रकारामुळे प्रशासनात खळबळ उडाली असून राजकीय वर्तुळातही यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. पोलिसांकडून व्हायरल ऑडिओ क्लिपची सत्यता तपासण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे. तथापि GTPLNews या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.